नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो औंधच्या पारंपरिक यात्रेच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या भाग एकच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून बैल या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. मित्रांनो, वेळू खेड शिवापूर पुणेचा शिरप्या पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, निवांत बसलाय? खो काय खोट वगैरे घेऊन येतं काय गाडीतूनच?
हा बाजार.
बर बर. आज कसं काय नियोजन शिरप्याचं कुणासोबत असणार काय पायरा वगैरे?
शेट निघायला पाहिजे.
बर बर. कोणत्या खांदी पोहतो?
उजवा का
उजवी खांदी. बर. आता या भागात प प्रथमच आलाय का कसं काय?
नाही, हे आलोय पहिलं.
बर, यापूर्वी पण आलाय. बर, चला शुभेच्छा. मग किती वेळ गटात पळणार आहे?
एकतीस.
एकतीसमध्ये. चला. पठार कॉलनीचा माऊली आलाय बघा या उंच्या मैदानामध्ये.
तिकडे जाऊ आपण.
नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज माऊलीचं नियोजन कुणासोबत पायरा वगैरे काय?
माऊलीचं कोणाबरोबर? शिरप्या.
पलीकडचं आहे का बैल? बर. किती वेळ? एकतीसमध्ये ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. गाडीचा गुड्ड्या पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. नमस्कार बाबा. काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार आहे, काय पायरा वगैरे काय
पैरा आहे.
केलाय? म्हणजे गुपित आहे. हा, किती वेळ गटात पळणार आहे? दहाव्यामध्ये. चला शुभेच्छा तुम्हाला. निंबूत करंजी पुलचा चालू सीझनला बरीचशी मैदान गाजवणारा सुंदर पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असणार दादा?
चांगलं नियोजन.
चांगलंच. पैरे आता काय टॉपचेच, विषयच नाही. सुंदर. किती वर्षाचं आहे, किती जाते आता?
चौसा या.
चौसं झालं. बर, तयार होईलच आता. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. एक मोठ्या मापाचा बैल आपल्याला पाहायला मिळालाय. नमस्कार दादा. काय उंची किती आहे याची? सहा फूट ना? कमी पाहायला मिळतात असे. नाव काय याचं?
काजू.
काजू. गाव कोणतं?
तांदळगाव.
तांदळगावचं. आता दात किती दाते आहे कसं काय?
सायदाती.
साई दाते पूर्ण झालाय. बरं, आज कसं काय नियोजन पायरा वगैरे काय? बर, आज म्हणजे पहिल्यांदाच आणलंय या भागात का कसं काय पळलाय?
पळाच फायनल तीच
बर बर. खतरनाक काम आहे आणि स्टेपिंग पण जबरदस्त असणार बैलाचं शंभर टक्के. म्हणजे डेंगा भरपूर टाकणार तसे.
मोठा बैल आहे, हाईट.
हा तेच. चला शुभेच्छा तुम्हाला. तिचा खंड्या पण आला बघा या उंच्या मैदानामध्ये. नमस्कार. काय म्हणते, नवीन घेतला का?
हो.
कुठून घेतलं कसं काय? जालन्यावरून घेतलं. बर, कोणत्या खांदी पोत? दोन्ही खांदी. पहिल्यांदा म्हणजे ती दुसरं मैदान आहे.
त्या दिवशी पाच लाखाचे झाले, तिथं राहिला की फायनलला.
बर बर बर. चांगली म्हणजे खरेदी चांगली लागली म्हणावं लागेल. बर, कोणत्या खांदी पोत म्हटलं? दोन्ही खांदी. बर, आज नियोजन कुणासोबत पायरा वगैरे?
रायफल शिरसोडी.
शिरसवडीची रायफल टॉपचा पायरा आज. काय खंड्या खंड्या आणि शिरसवडीकरांची रायफल पळणार आहे मित्रांनो. आज काय अपेक्षा आहे जोडीकडून काय?
बर बर, यात्रेचं मैदान आहे पारंपरिक. चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं दादा?
फलटण.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
बावरे आणला बुलेट.
मित्रांनो बावरे आणि बुलेट आलेत बघा अं, या औंधच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
बाहेर आपला मसवडच्या मित्राचा बैल आहे मोठे म्हणून, त्याच्याबरोबर बावरे आहे आणि बब्या डॉन ह्याच्याबरोबर आहे, बुलेट बरोबर.
बर बर बर. अं, कोण बुलेट सोबत आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. गणेशवाडीचा एक आगळा वेगळा बैल दिसलेला बघा, माऊली. शिंग शिंगाची रचना वगैरे बघा कशी आहे. ह्याचं नाव काय? हरणे. काय वेगळा दिसतोय बैल हा. अं, प- पहिल्यांदाच आणलाय का मैदानात? कसं काय पहिल्यांदाच आणलाय? बरं बरं. घरचं आहे?
हो,
घरचं गायचे, दोन्ही घरचीच आहेत. अरे वा, चला शुभेच्छा तुम्हाला. कार्लोस पैलवान यांचा हरण्या पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. हिंद केसरी लारा पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय? बरंच लांब बांधलाय. बर बर. आज कोणासोबत पळणार आहे काय?
भावनं केलंय नियोजन.
बर,
दर्याचा फोन आहे.
जरायचं कोण? जरायचं भाजी ना. चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. कलेढोण.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
आज येऊन असे आहे तो पिस्टन आहे.
मित्रांनो कलेडोनचा नशाला आहे आणि हा पिस्टन का? गाव कोणतं याचं?
कुठलं?
पिस्टन कुठलं?
कलेढोण.
कलेडोनचीच आहेत का दोन्ही बैल? कसं वाटतंय काय आज नियोजन कसं काय, पायरा वगैरे काय?
निवेदन चांगला आहे आज. चिक्क्या संघ आहे आंबोडेच्या.
कुठलं? आंबवड्याच्या चिक्यासोबत. बाय. किती वेळ गटात?
सहाव्या गटात आहे.
चला शुभेच्छा तुम्हाला. चिक्या पण आलाय बघा या उंच्या मैदानामध्ये. पाटणचा लक्ष पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, अं, काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
हो नमस्कार. राईटला लोणीतला.
लोणीतला बैल आहे. नाव काय त्याचं?
त्या बैलाचं नाव काय?
शिव. बर, बरंच लांबून आलंय.
हो.
किती किलोमीटरहून आलं तरी?
अं, ते जास्त सात पाच पासष्टच्या पुढं आहे.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं दादा?
पारगाव.
नाव काय तुमचं?
सागर पवार.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
आज भारत आहे.
भारत. आणि पलीकडचं?
इकडे सोने.
सोन्या. आणि हा
अ, त्याचं नाव काय रे?
सूर्य. बर, कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
पैरा आपल्याच गावातला आहे, तो पलीकडला सुंदर म्हणून बैल आहे त्याच्यावर.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं दादा तुमचं?
वडी.
बरं, आज अं, कोणती कोण बैल आणलेत कसं काय?
अंजर आणलाय.
वडीचा अंजीर आला मित्रांनो. ह्याचं नाव काय मधल्याचं?
बब्या.
बाब्या. आणि पलीकडचं
सुमित्वा.
नाव काय ह्याचं?
मित्वा मित्वा.
मितवा. बर बर, सगळी वडीचीच आहे.
नाही, हे येत आहे अं, तुमच्या कुठलं गाव? माळवाडी.
माळवाडीचे.
माळवाडी.
बर बर, नाव काय तुमचं?
आप्पा यादव.
बर, आज अं, नियोजन कसं असणार अंजीरचं आणि जे काय?
अंजीरचं ती दोन मैदान गाडी पळाली आहे, तीच आहे.
पायरा कुठलं आहे तरी?
कळंबीचा.
कळंबीचं आहे. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. ओशेचा नखऱ्या पण आलाय बघा या अं, औंधच्या मैदानामध्ये. आज न कुणासोबत नियोजन वगैरे, पायरा काय कुठलं?
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. दातेवाडीचा महादेव पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. ना भारी नाव ठेवले.
नाही,
कुठे कुठे मैदान झाले कसं काय आता?
वेलकरवाडीत राहिला आहे, बऱ्याच ठिकाणी राहिला.
बर, कोणत्या खांदी पळतो?
दोखांडी पण.
दोन्ही खांदी. किती वेळ गटात पळणार आहे आज? कसं दहामध्ये पळणार. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भोरचा संग्राम पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. शिंगेचा लाडक्या पण आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? मार्तंड. आपशिंगेचीच आहेत का दोन्ही? बर, किती वेळ गटात पळणार आहे?
सातव्या गटात एक आणि अकराव्या.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. पुणे जिल्ह्याचे अनमान शान आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका बक्याडॉन पण दाखल झालाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. बक्या काय म्हणताय, निवांत? बर, बरंच लांब बांधलंय. पलीकडे कोण आहे माग? आग आहे मोहिल शेट बसले ते. अं, या मैदानात बरेच वेळा पडला बकासूर आपला.
हो.
बर बर, किती वाजता निघाला तुम्ही? लांब नाही यायचं म्हटलं तर चार पाचलाच निघावं लागत असेल.
हो, साडेचार पाच
साडेचार पाचला. स्ट्रगल, खरा स्ट्रगल आहे हा. माणसाला फक्त यश दिसतं, पाठीमागचं परिश्रम नाही दिसत हा.
हम्म, कष्ट दिसत नाही माणसाला.
कष्ट दिसत नाही माणसाला,
जगाला कष्ट करतो त्यालाच माहिती असतं.
त्यालाच माहिती आहे. कारण नाही म्हटलं तर तुमचे सर्व मॅनेजमेंट करून हे बघताय म्हणजे तुमचा म म्हैशीचा पण दुधाचा पण बिझनेस आहे ना.
हो, घरची कामं करून परत सकाळी पहाटे दोन आणि तीन वाजता उठून सगळं उरकावं लागतं.
हां तेच, तेव्हा कुठेतरी हे यश आहे म्हणावं लागेल. हा, आज कुणासोबत कसं काय नियोजन असणार काय?
चांगलं नियोजन.
चांगलंच नियोजन आहे. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. तरी किती वेळ गटाच्या अंदाजित पडेल म्हणजे असं?
पण वीसच्या पुढेच पळा.
वीसच्या पुढे पडेल. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कसं वाटतंय मैदान, फाटी वगैरे पाहिली का नाही? काय आत्ताच आलाय?
आत्ताच आलं.
आत्ताच आलाय. बरं चला शुभेच्छा. बुलढाण्यासनं पण बैल आलेत, नाव ह्याचं लक्ष आहे बघा. काय म्हणताय?
काय नाही, लावलं डांबरेच्या बाजूला बैलात.
बर बर.
चालू आहे आता, सुरुवात चालू आहे.
हा, कधी मुक्कामाला झालायला वाटते?
हा, रात्री मुक्कामाला झाला.
बर बर बर. रस्त्याच्या पलीकडेच आहे की
हा, मैदानच्या पाक बाहेरच्या बाजूला बैल, हा बैल बांधतो तिकडच्या बाजूला आहे.
मैदानाच्या बाहेरच आहे? बर, सगळी तयारी इथंच काय मैदानावरतीच?
हो, सगळे सगळे तयारीच मैदानावर.
बर बर,
कापा कापी इथे.
चला. किती वर्षापासून पाहताय मैदानी आमचं?
औंधचं मैदान तसं पाच बघायला येत होतं पूर्वी लहान असताना, आता धंदा घेऊन येतो.
हा, बर <laughs> बर, चला.
हा या.